विधिमंडळात काल झालेल्या हाणामारीच्या प्रकरणामुळे विधिमंडळाची मोठी बदनामी झाली आहे. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आता संसदेतील नीतिमूल्य समितीच्या धर्तीवर इथेही अशी समिती विधानपरिषद सभापतींशी चर्चा करून निर्माण केली जाईल, अशी घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात केली. यासोबतच पुढील अधिवेशनापासून केवळ विधिमंडळ सदस्य, त्यांचे स्वीय सहाय्यक आणि शासकीय अधिकारी यांनाच विधिमंडळ परिसरात प्रवेश देण्यात येईल, कोणत्याही इतर व्यक्तींना प्रवेश बंद केला जाईल, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळा कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. इतर अभ्यागतांना प्रवेश देण्यात येणार नाही.
काल घडलेल्या घटनेतील एक व्यक्ती जितेंद्र आव्हाड आणि दुसरा गोपीचंद पडळकर यांच्यासोबत प्रवेशपत्रिका नसतानाही बेकायदेशीरपणे विधिमंडळ परिसरात आले. त्यावर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांच्यावर विशेषाधिकार भंगाची कारवाई देखील करण्यात येईल. सदस्यांनी सोबत आणलेल्या व्यक्तींची सर्व जबाबदारी सदस्यांनीच घ्यायची आहे, असं मत अध्यक्षांनी यावेळी व्यक्त केलं. अशा घटनांमुळे जनमानसात विधिमंडळाची प्रतिमा मलिन झाली आहे, असं अध्यक्ष म्हणाले. यावर बोलताना आपण कोणालाही सोबत आणलं नव्हतं, या घटनेशी माझा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध नाही, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. मात्र विषयाचं गांभीर्य बाळगा, आपल्याबद्दल बाहेर जनता काय बोलते आहे ते बघा, लोकभावना लक्षात घ्या, राजकारण करू नका, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सुनावलं.
आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत? ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव? हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.
विधान परिषदेतही हाणामारी प्रकरणाचे पडसाद उमटले. विधिमंडळासारख्या कायदे तयार होणाऱ्या सर्वोच्च ठिकाणीच आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते मारहाण करतात आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतात, हे गंभीर असून यामुळे या सभागृहाची प्रतिष्ठा धोक्यात येत असल्यानं या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी, अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज विधान परिषदेत केली. हा मारहाणीचा प्रकार गंभीर असल्याचं सभागृहाला सांगितलं. दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या वाहनासमोर बसून कामात अडथळा आणल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.